मुंबईसाठी जे काम केलेलं आहे महाराष्ट्रासाठी आपण जे उद्धव साहेबांच्या नेतृत्वात काम केलं जागतिक पातळीवर त्याची त्याचं कौतुक झालेलं आहे अगदी असेल सुप्रीम परवाकडे मी एक पुस्तक वाचत होतो त्याच्यात रघुराम राजन यांनी कौतुक केलेलं आहे कारण के जे आपलं काम आहे ते सच्च काम होतं खरं काम होतं कुठेही आकडे आपण लपवले नाहीत आपण उत्तर प्रदेश सारखं केलं नाही आपण गुजरात सारखं केलं नाही जे सुरतमध्ये हाल होते जे मध्ये हाल होते तसे लोकांचे हाल आपण होऊ दिले नाहीत जे होतं ते होतं सत्य होतं ते लोकांसमोर होतं आणि मी पाहिलेलं आहे उद्धव साहेब देखील कसं ते काम करत होते चोवीस तास पण त्या कोविडच्या काळामध्ये दे देखील अर्थचक्र सगळं बंद पडलं असताना आपण पुन्हा एकदा अर्थचक्र सुरू करण्याचा प्रयत्न केला आणि मला आठवतं जून दोन हजार वीस मध्ये मॅग्नेटिक महाराष्ट्र जेव्हा घेतलं तेव्हापासून दोन हजार बावीसच्या जून पर्यंत आपण साधारणपणे साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक आपल्या राज्यात आणू शकलो आणि नुसतं हा दावा नाही तर हे सत्य आहे त्यांच्या व्हाईट पेपरमध्ये पण दिसलं होतं ही खरी गोष्ट आहे हे सगळं आपण करत होतो आपल्या महाराष्ट्रासाठी आपल्या राज्यासाठी अनेकदा उद्योगपती जे इन्व्हेस्ट करू पाहतात आपल्याकडे अनेकदा उद्योगपती ज्यांना आपल्या राज्यात यायचं असतं जे इकडचे राजकारणी लोक बसले असतात ते सांगतात नाही नाही तुम्ही इकडे नाही माझ्याच जिल्ह्यात या इकडे नाही माझ्याच गावात या साहेबांचं धोरण स्पष्ट होतं महाराष्ट्रातला प्रत्येक जिल्हा हा आपला आहे आणि जिथेही ज्या उद्योगपतीला जायचं असेल तिथे जावं कारण महाराष्ट्राचं प्रगती झाली तर प्रत्येक जिल्ह्याची प्रगती होईल प्रत्येक तालुक्याची प्रगती होईल त्याच वेळी आपण पाहत होतो जे आपण साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक केली त्याच्यातून जो फायदा झाला आपल्याला महाराष्ट्राला तो फार मोठा होता शेतकऱ्यांना देखील मदत करू शकलो आपण शहरांना मदत करू शकलो जी काही गुंतवणूक आली त्याच्यातून आपण इंडस्ट्रीज आता पुढच्या काही वर्षांमध्ये पाहणार आहोत पण ह्याच बरोबर जर पाव गेल्या पावणे दोन वर्षातले दोन वर्षातली जर कामं बघितली सगळा जो घोळ झालेला आहे सगळा जो चौथा झालेला आहे राजकारणाचा घाण झालेली राजकारणातली आज मला प्रश्न पडतो कि गेल्या पावणे दोन वर्षामध्ये ह्या तरुणांनी इकडच्या तरुणांनी महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींनी एक तरी बातमी अशी वाचली आहे का की एक नवा उद्योग आपल्या राज्यात आलेला ऐकलाय का ऐकलंय कदाचित ही गोष्ट ज्यांनी माझ्या पत्रकार परिषदा पाहिल्या असतील मला टीव्हीवर बघितलं असेल तुम्हाला वाटेल की आदित्य काय परत परत तेच बोलतो पण हे बोलणं गरजेचं आहे कारण हे सत्य आहे जसं त्यावेळी अच्छे दिन अच्छे दिन तुम्ही झोपेतून उठवलं कोणाला तरी अच्छे दिन वापस आएंगे अच्छे दिन आएंगे असं बोलायचं तसं जे खरं आहे ते मी आज तुम्हाला सांगतोय तुम्ही देखील तुमच्या गावांमध्ये घरांमध्ये मित्रांमध्ये हे बोलणं गरजेचं आहे कारण ह्याची चर्चा होणं गरजेचं आहे अनेक ठिकाणी बोलतो बघतोय मी जो काही खर्च होतोय तो पंचवीस फुटाच्या शंभर फुटाच्या होर्डिंग होतोय बॅनर होतोय की कर्जमुक्ती आता अमुक हे तमुक हे हा उद्योग आला पण एक सुद्धा उद्योग नवा महाराष्ट्रात आलेला नाहीये वेदांता फॉक्सकॉन बद्दल किती बोलायचं का बोलायचं कसं बोलायचं हा प्रश्न मला नाही ते घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना विचारा कारण जेव्हा वेदांत फॉक्सून आपल्या राज्यातून गुजरात मध्ये पाठवला गेला तेव्हा आपल्याला टीव्हीवर येऊन काय सांगितलं होतं असं काहीतरी खाजवलं आणि मग सांगितलं अरे ह्याच्यापेक्षा मोठा येणार आता प्रकल्प दिल्लीने सांगितलंय हा गेला <laughs> आता काय आपण असंच करायचं का वाट काल परवाकडे रडाड केली त्याने आता ठीक आहे कितीही खोटं बोललात कितीही रडलात तरी जनता तुम्हाला साफ करणारच आहे जनता तुम्हाला राजकारणातून बाहेर करणार आहे कारण जनतेला गद्दार आवडत नाहीत खोटा अड्या आवडत नाहीत निर्लज्ज आणि नीच लोक आवडत नाहीत दोन गोष्टी या महाराष्ट्रातून तुम्ही पुसू शकत नाही एक जे उद्धव साहेबांनी केलेलं काम आहे मुख्यमंत्री म्हणून ते आणि दुसरं म्हणजे या गद्दारांच्या माथ्यावर गद्दार आणि बापचोर जे लिहिले ना ते तुम्ही पुसू शकत नाहीत पण वेदांता फॉक्सकॉन नेला गुजरात मध्ये आणि नुसतं गुजरात मध्ये नाही नेला मला माहित नाही तुम्ही किती लोकांनी पाहिलं असेल आता तो तो उद्योग जो आहे तो गुजरात मधून देखील निघून गेलेला आहे देशातून निघून गेलेला आहे दुःख याच गोष्टीचं गुजरात मध्ये शंभर टक्के जे काही जाणं आहे ते जाणं गरजेचं आहेच जे जे ज्या ज्या राज्याला रा मिळणं गरजेचं ते मिळालंच पाहिजे कारण जर प्रत्येक राज्याने प्रगती केली जर आसामनी प्रगती केली जर लडाखनी प्रगती केली प्रगती केली तेलंगणाने प्रगती केली तर आपला देश पुढे जाईल पण हा एक जो एकतर्फी कारभार जो सुरू झालेला आहे ना की आपल्या राज्यातून खायचं आपल्या राज्यातून ओरबडायचं आणि न्यायचं ते गुजरातमध्ये न्यायचं हे दुःखदायी आहे हे दुर्भाग्य आहे आज आपण पाहत असाल वेदांत फॉक्सकॉन जेव्हा आपल्या राज्यातून निघून गेला ने नेला पाठवला गेला धक्का देऊन तिथे पाठवला गेला तेव्हा शंभर टक्के तो ऍक्च्युली उद्योग खरं तर आपल्या मध्ये येणार होता आपल्या पुणे जिल्ह्यात येणार होता नुसतं महाराष्ट्रातलं नाही तर देशभरातल्या तरुण तरुणींना एक लाख मुला मुलींना रोजगार मिळाला असता एवढी संधी आपल्याला उपलब्ध झाली असती देशात दोन कोटी लोकांना पहिल्याच वर्षी काय नोकऱ्या देणार होते पाच की दहा लोकांना देखील नोकऱ्या दिल्या का आज, आज, आज प्रश्न हा प्रश्न पडत आहे पण आज आपण पाहिलं असेल हा उद्योग तिथे गुजरातमध्ये नेल्यानंतर मी त्यांना फोन केला होता आणि त्यांना विचारलं होतं त्यांचे जे मॅनेजर वगैरे होते कारण आपल्या सगळे ओळखीचे होते त्यावेळी सुभाष देसाई साहेब आणि मीच त्यांना आणत होतो पुण्या महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये त्यांना विचारलं असं तुम्ही पुण्यात आला असतात महाराष्ट्रात आले असतात तर किती दिवसात तुम्ही हा उद्योग सुरू करू शकला असतात त्यांनी सांगितलं आदित्यजी आम्ही हा उद्योग दोन वर्षात ही कंपनी महाराष्ट्रात सुरू करू शकलो असतो बोल आता तुम्ही गुजरातमध्ये गेलात मध्ये गेलात मग किती दिवस लागतील तुम्हाला जर आमच्याकडे दोन वर्षात तुम्ही करू शकत होतात गुजरात तर प्रगत राज्य आहे तुम्ही दोन महिन्यात करू शकले पाहिजेत ते हसायला लागले फोनवर ते बोलले आदित्यजी कमीत कमी आठ वर्ष लागतील कारण इथे ना वीज आहे ना पाणी आहे ना रस्ता आहे पण आज जेव्हा फॉक्सकॉनची कंपनी ते सांगत आहे की सेमी कंडक्टर चिप आम्ही आपल्या देशात बनवू शकत नाही भारतात बनवू शकत नाही हे नुकसान नुसतं महाराष्ट्राचं नाही झालं हे नुसतं नुकसान गुजरातचं नाही झालं तर संपूर्ण देशाचं नुकसान झालेलं आहे एका बाजूला तरुण आणि तरुणींना नोकऱ्या मिळत नाहीत रोजगार तर गेलाच तो, तो सं, जी संधी होती ती निघून गेली पण ही कंपनी नक्की काय बनवणारी होती कारण वेदांता फॉक्सकॉन बद्दल आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे एक घोषणा पण मी ऐकली गुजरातला फॉक्सकॉन महाराष्ट्राला पॉपकॉन हे सगळं आपण ऐकलेलं आहे पण हे नक्की काय बनवणारी कंपनी होती जर तुम्हाला सांगितलं ना तुम्हाला व्हाल तुम्ही इथे मोबाईल फोन किती लोकांकडे जरा करा सगळ्यांकडे आहे बरोबर तुमच्या मोबाईल फोन मोबाईल फोन स्मार्टफोन ज्याच्यामुळे झाला ती छोटीशी चिप जी आहे ना त्याला सेमी कंडक्टर चिप बोलतात ती चायनामध्ये बनवली जाते तायवान मध्ये बनवली जाते जपान मध्ये बनवली जाते अमेरिकेत बनवली जाते साधारणपणे एकोणीशे चाळीस पासून ह्याची डेव्हलपमेंट सुरू झाली ह्याचा विकास सुरू झाला आणि त्या चिप छोट्या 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 होत गेल्या कम्प्युटर जे मोठे होते लैप्तौप लैप्तौप मा ते छोटे होत गेले आणि छोटे कम्प्युटरचे लॅपटॉप झाले लॅपटॉपचे आपले फोन झाले आज प्रत्येकाच्या घड्याळामध्ये आज ह्या माईकमध्ये तुमच्या फोनमध्ये सगळ्यामध्ये जे व्हॉट्सॲप स्नॅपचॅट इंस्टाग्राम सगळं आपण रील वगैरे बघत असतो ना तर ह्या चिपमुळे असतं आणि ही चिपची जी संधी होती ती फार मोठी होती जगभरात आपण गरुड झेप घेऊ शकलो असतो ती संधी आपल्या देशातून आता निघून गेलेली आहे